रद्द झालेला आहे आणि कोण नेमकं याच्यामध्ये पुढे झालेला आहे परवाना करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे मग आमच्या आपल्या विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांनी एक खाजगी लायसन आणलेलं आहे आणि सहकारी साखर कारखान्याचे लायसन रद्द करून ते आणलेलं आहे देशामध्ये पहिली केस अशी सहकारी साखर रद्द लायसन्सबद्दल ही भारतातील प्रेम आहे आणि तो कारखाना तात झाले आहे आमची अशी मागणी होती चार महिन्यापासून की आता कारखाना सुरू करायचा आहे आणि परवानगा दिल्याशिवाय कारखाना सुरू होत नाही तर त्यामुळं आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत मुख्यमंत्र्यांना भेटलेला आहे थोडं शिक्षण मंत्र्यांना भेटलेला आहे केंद्रीय या ख्याच्या मंत्र्यांना पण घेतलेलं आहे परंतु आणखी लायसन रिन्यू झालेला नाही तुमच्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला की आंदोलनाच्या मागण्या चालू आहे म्हणून आंदोलन या ठिकाणी जिल्हा उत्पादक शेतकरी किती शेतकऱ्याला याचा पत्ता बसू शकतो पंधरा हजार या कारखान्याचे सगळं सज्ज आणि सहा तालुके कार्यक्षेत्र आहे या भागामध्ये कार्यक्षेत्रामध्ये जवळपास सात लाख ऊस होत आहे खाजगी कारखाने आजूबाजूला आहेत परंतु आपल्या सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की खाजग्या खाजगी कारखान्याची एक काटामारी फार असते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतं त्यामुळे सहकारी साखर शरकर कारखान्यालाच ऊस घालण्याची लोकांची पसंती आहे आणि त्यामुळं हा सहकारी साखर कारखाना आहे तुमचा थेट आरोप पुन्हा आहे आणि काय राजकीय हस्तक्षेप आहे दुसऱ्या म्हणजे सुरेशरावने एक लायस आणलेलं आहे तो काही कामां आमचं म्हणणं असं आहे की मतदारसंघामध्ये त्याला खासगी साखर चाकरी काढायचे तरी कोण तरी किती काढ आमचा त्याला विरोध नाही परंतु सहकारी साखर कारखाना जो मागच्या पिढीतल्या लोकांनी उभा केलेला खूप कष्ट केलेले आहेत त्यांनी भागबंधू काढणं हे योग्य नाही आणि म्हणून आमचा प्रयत्न करतोय तुम्ही बँकेचं वोटेस केलेलं आहे अनेक लोकांकडून पैसे बळा करून बँकेला प्रेग्णा, जवळपास वीस वीस पंचवीस कोटी रुपये भरलेले आहेत आणि मध्येच ही अडचण आली त्यामुळं या लोकशाही मार्गाने आणि चळवळीच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की लायसन मिळावं चळवळ केल्यानंतर सरकारच्या लक्षात येईल आज मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही राज्याच्या साखर आयुक्तांशी के बोला केंद्रीय डायरेक्टर जे आहेत त्यांना बोला आणि शेतकऱ्यांची मागणी किती तीव्र आहे हे त्यांना सांगा आजच्या आंदोलनामध्ये तुमची